अमर पाटलांना आम्हाला निवडून आणायचं होतं. EVMमध्ये घोटाळे झाले. साधा त्याला 3 वेळा तो आमदार होऊन सुद्धा त्याला एक मुतारी बांधता आला नाही आहे. मी त्याच्या घरासमोर मुतल्यानंतर पाण्याच्या टाकीजवळ एक मुतारी चालू झालेली आहे.
तर इथं सोलापूरला काय फरक पडणार नाही. स्थानिक लेवलला देऊनसुद्धा त्यांनी काय इथं काम केलेलं नाही.
कारण solapur जिल्हा हा पालकमंत्री परका उपरा पालकमंत्री असतो, त्याच्यामुळं solapur जिल्ह्याचा विकास कुठंतरी खुंटल्यासारखं वाटतं.
काय सोलापूरचं काय हेच नाही का?
महायुतीने ठेंगा दाखवलाय का सोलापूरच्या आमदारांना?
हा, महायुतीने टेंगा दाखवला का सोलापूरच्या आमदारांना तुम्ही?
चर्चा.
हा,
एक नंबर काम केलंय.
सोलापूरचा एक खासदार काँग्रेसचा आणि माढ्याचा एक खासदार काँग्रेसचा, हे दोन्ही काँग्रेसचा खासदार असल्यामुळं ते सोलापूरला डावललं जात आहे.
कारण तिकडचा पालकमंत्री सोलापुरात आणून घालायचा, पर जिल्ह्यातला पालकमंत्री सोलापुरात आणून घालायचा. हां, आमच्या सोलापुरातला पालकमंत्री आमच्यातला इथं हे करा ना तुम्ही.
हे चुकीचं दुर्दैव आहे. हे काय आमचं solapur जिल्हा म्हणजे काय पाकिस्तान झाल्यासारखं झालं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी रघुनंदन गायकवाड तुम्हा सर्वांगीण नागरिकांचे जनक्रांती न्यूजमधील मनतरंग या कार्यक्रमात पुण्याने नववर्ष नव्याने स्वागत आहे. जसे की आपल्याला माहीत आहे की मनतरंग या कार्यक्रमामध्ये आपण विविध कार्यक्रम आयोजित करतो. आजचा कार्यक्रम असा होता की solapur जिल्ह्यातून 5 आमदार निवडून आलेत, पण एकाही आमदाराला मंत्रिमंडळाचे स्थान दिलं गेलं नाही आहे. याच विषयासंबंधित आम्ही शहर उत्तर, शहर मध्य, त्याचबरोबर दक्षिणमधील नागरिकांसोबत चर्चा केलेली आहोत. आज आम्ही दक्षिणमध्ये आलेलो आहोत आणि दक्षिणमधील जे नागरिक आहेत, जे व्यापारी मंडळ असतील, तसेच इतर जे काही तरुण व मुले असतील किंवा तरुण पिढी असतील, त्यांच्यासोबत आम्ही आज चर्चा करणार आहोत, त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. ते नक्की काय प्रतिक्रिया चालू आहे, कशा प्रकारची चर्चा चालू आहे की स्थानिक आमदारांना एक पालकमंत्रीपद किंवा एखादं मंत्रिपद देण्यात आलेलं नाही आहे, याचं कारण काय असावं, या सर्वांगीण गोष्टी आम्ही आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग पाहूया नागरिकांची चर्चा कशा प्रकारे व कशा पद्धतीचे असणार आहे. solapur जिल्ह्यातून भाजपचे 5 आमदार निवडून आले आणि काही दिवसापूर्वी विधिमंडळात शपथविधी झालेला आहे, एकाही आमदाराला मंत्रिमंडळात घेण्यात आलेलं नाही आहे.
हो. हो.
मग महायुतीने या आमदारांना डच्चू दिलाय का असं वाटतं का?
नाही, डच्चू दिलं म्हणण्यापेक्षा solapur जिल्ह्यातून जे 3-4 आमदार निवडून येतं म्हणत होते, परंतु 5 आमदार महायुतीचे आलेत. परंतु सोलापूरच्या विकासासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये solapur जिल्ह्याला एक तरी मंत्री द्यायला पाहिजे होतं.
माझे ग्रामीणचं माझं सगळं मतदानाचं ओळखपत्र वगैरे आहे. सुभाष देशमुखला निवडून आणायची आम्ही अमर पाटील यांना समर्थक आहे. अमर पाटलांना आम्हाला निवडून आणायचं होतं. EVMमध्ये घोटाळे झाले, त्याच्यामध्ये महिलांना पैसे देतो म्हणून फसवले गेले आणि फसवून परत ह्यांना तर फसवले, 1500 देतो म्हटले, 2100 देतो म्हटले. आता ते अगोदर जे पेन्शनर होते पेन्शनरना पण पैसे दिले, त्यानंतर पेन्शनला पैसे दिले. आता गव्हर्मेंट म्हणतं आहे की जे पेन्शनर लोक आहेत त्यांच्याकडनं पेन्शनमधनं जेवढे पैसे दिलेले आहेत 7,500 रुपये, हे परत त्यांच्या पेन्शनमधनं कट करून घेणार आहे म्हणून असं आम्हाला कळालेलं आहे. अफवा आहे का हे सत्य आहे हे घटना आम्हाला माहीत नाही. सुभाष देशमुख हे काम केलेलं नाही आहे. साधा त्याला 3 वेळा तो आमदार होऊन सुद्धा त्याला एक मुतारी बांधता आला नाही आहे. मी त्याच्या घरासमोर मुतल्यानंतर पाण्याच्या टाकीजवळ एक मुतारी चालू झालेली आहे. लघवी हे सगळ्यांना येतं आहे आणि लेडीज लोक कुठं करायला पाहिजे मुतारी, म्हणजे टॉयलेट बाथरूम. जेंट्स माणूस कुठंही सामान उघडून थांबू करत आहे, काय लघवी करू शकतो. जेंट्स लेडीज कुठं करायला पाहिजे.
कारण सोलापूर जिल्हा हा पालकमंत्री परका उपरा पालकमंत्री असतो, त्याच्यामुळं सोलापूर जिल्ह्याचा विकास कुठंतरी खुंटल्यासारखं वाटतं.
अजून सोलापूर जिल्ह्याला पहिलासुद्धा पालकमंत्री मिळालेले होते, दोन दोन मंत्री होते, कॅबिनेट मंत्रीसुद्धा सोलापूरचे होते.
2014 साली.
हां, तरीसुद्धा सोलापूरचा त्यांनी काही विकास केलेले नाहीत. आणि सोलापूरला पालकमंत्री कुठलं जरी आलं तर इथं सोलापूरला काय फरक पडणार नाही. स्थानिक लेवलला देऊनसुद्धा त्यांनी काय इथं काम केलेलं नाही. हां, एवढं सोलापूर जिल्ह्यात मी हे सांगू शकतो की आता जे आलेले नवीन पालकमंत्री त्यांच्याकडं काय तर आम्हाला एक हे आहे अपेक्षा, म्हणजे ते जयकुमार गोरे आपले मान खटावचे, त्यांना दिलं तर बरं होईल.
अपेक्षा.
मंत्रिपद द्यायलाच पाहिजे सोलापूरला. काय अगोदर जे BJPचं मध्यमधलं काय मध्यमधलं होतं, काय मध्यमधलं असताना देवेंद्र कोठे काय ह्यांना नवीन त्याने आले, त्यांना दिले. जुना कोण होते काय मध्यमध्ये पहिलापासून वल्याळा असल्यापासून आहे ना, मराठा वस्तीमधून देवेंद्र कोठे असल्यापासून आनंद नेता जाधव हा BJPचा कट्टर कार्यकर्ता आहे.
मराठा वस्तीमध्ये.
काय त्याला दिलं नाही तिकीट, तुम्ही देवेंद्र फडणवीसना तिकीट दिले.
देवेंद्र कोठेला.
हां, देवेंद्र कोठेला तुम्ही दिले. हां, हे असं कसं होऊ शकतंय?
ते तर बोल बोला.
हां, असं कसं होऊ शकतंय हे? हां, त्यांना द्यायला पाहिजे होतं, त्यांनी निवडून आले. मंत्रिपद हे देवेंद्र कोठेला द्या ना, मध्यमातून
ते तिथे देण्यात आलेलं नाही आहे. याचं काय
देण्यात आलेलं नाही आहे काय. आणि आपले सुभाषबाबू देशमुख, विजयकुमार देशमुख, हां, हे 4-4 5-5 वेळा निवडून आले तर त्यांना तुम्ही मंत्रिपद देत नाही म्हणजे मग काय हे सोलापूरचं काय?
संविधान
काय सोलापूरचं काय हेच नाही का?
महायुतीने ठेंगा दाखवलाय का सोलापूरच्या आमदारांना?
हां, महायुतीने टेंगा दाखवला का सोलापूरच्या आमदारांना तुम्ही?
चर्चा आहे.
हां,
एक नंबर काम केलंय.
आता दिलं नाही हे प्रश्न ते आता वरचा आहे. ते 5 आमदार भाजपचे आलेत निवडून इथं, मग आता प्रश्न आता ते देवेंद्र फडणवीस करतील काहीतरी, मागपुढं करतील.
solapur जिल्ह्याला मागील 5 ते 7 वर्षामध्ये अनेक पालकमंत्री लाभलेले आहेत. त्यापैकी कुठल्या पालकमंत्र्याची कार्यपद्धती आपल्याला भारी वाटली, म्हणजे उत्तम वाटले, जो सोलापूरचा विकास करण्यात मार्गी लागलेला आहे, चांगले काम केलेलं आहे?
खाली पालकमंत्री आमचा विजयकुमार देशमुख चांगले आहे ते.
ते 2014 साली झाले होते, त्यानंतर त्यांना पालकमंत्रीपद भेटलंच नाही.
हां, त्याच्यानंतर नाही भेटलं.
चर्चा काय चालू आहे आता, नाही भेटलं काय नागरिकांमध्ये?
नाही, आता आम्हाला काय पाहिजे, सोलापूरची एक पालकमंत्री पाहिजे होता स्थानिक आमदाराला, कारण का सोलापुरातनं भरघोस भाजपला मतदान केलेलं आहे, 5 आमदार निवडून दिलेला आहे solapur जिल्ह्यातला.
स्थानिक आमदाराला.
एक पालकमंत्री किंवा एक कुठला तरी मंत्री आम्हाला तर द्यायला पाहिजे होतं, असं द्यावं.
भारतीय जनता पार्टीचा एक असा विचार केला गेला आहे, आपल्या solapur लोकसभेमध्ये सोलापूरचा एक खासदार काँग्रेसचा आणि माढ्याचा एक खासदार काँग्रेसचा, हे दोन्ही काँग्रेसचा खासदार असल्यामुळं ते सोलापूरला डावललं जात आहे, म्हणून हे दुर्दैवी गोष्ट आहे. पण येत्या पुढच्या भविष्यकाळामध्ये हे 5 वर्षाचं राजकारण आहे, त्यांनी पण देवेंद्र फडणवीस सरकारने विचार करायला पाहिजे. solapur फॉर एक्झाम्पल म्हणजे तरी चालेल, 5 वेळा आमदार झालेले विजयकुमार देशमुख मालक आहेत, त्यांना स्थान द्यायला पाहिजे होतं, कारण त्यांनी काँग्रेस सरकार असताना सुद्धा त्याचं वर्चस्व आहे आणि भाजप सरकार असताना सुद्धा वर्चस्व आहे, म्हणून विजयकुमार देशमुखला द्यायला पाहिजे होतं हे मंत्रिपद, आम्हाला तर असं वाटतंय आणि जनतेतून बी त्यांचं नाव चर्चेतच आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळं भ्रष्टाचार आहे. काय हे आसरा चौकामध्ये बघा, हे बघा, हे आसरा चौक असा असायला पाहिजे का?
प्रश्न असा आहे की मंत्रिमंडळात त्यांना यावेळी घेण्यात आलं नाहीये.
नाही नाही नाही, सुभाष देशमुखला मंत्रिमंडळामध्ये घेऊ नये. एक तर लिंगायत समाजाचा एक मंत्री पाहिजे आपल्याला. आपल्या solapur जिल्ह्यामधले दोन लिंगायत समाज BJPचे आहेत, एक विजयकुमार देशमुख आहेत, दुसरं सचिन कल्याण शेट्टी आहे. नवीन चेहरा आहे सचिन कल्याण शेट्टी. ह्याच्या अगोदर सुभाष देशमुख काय दिवे लावलं हे आम्हाला माहीत आहे. आणि त्यानंतर देशमुखाने बी काय केले आम्हाला माहीत आहे. लोकांच्या शेतावरती ह्याने सगळे कर्ज काढलेले आहेत.
हे जो दोन जे लिंगायत आमदार म्हणता आपण ना, सुभाष देशमुख त्याचबरोबर सचिन कल्याणशेट्टी, या दोघांनाही मंत्रिमंडळातून डावलण्यात आले, नाही केलं तर.
हां, डावलण्यात आलं म्हटल्यानंतर आता हे तीन तिगाडे काम बिगाडे सरकार आलेले आहेत. ह्या सरकारमध्ये EVM घोटाळा हे दुनियाचं घोटाळा आहे.
तर सर्वसामान्य जनतेला आता आम्ही राजकारणात कुठलाही माणूस काम करत असताना जिल्ह्याचं नेतृत्व एक चांगलं उद्योगधंदे, कारण वजन जर मंत्रिमंडळामध्ये आपला माणूस असलं, हक्काचं माणूस असलं तर तिथं आपलं वजन वापरून solapur जिल्ह्याचा विकास करू शकतो, हे शाश्वत विकास होऊ शकलं असतं. परंतु आता वरच्या लेवलने काय झालं कुणाला माहीत नाही, परंतु आम्हाला तर वाटत होतं सचिनदादांना, बापूंना किंवा मालकांना हे 100% मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट केलं जाईल असं वाटत होतं. परंतु प्रत्यक्षात बघितलं तर काय आम्हाला पण कळालं नाही. आमच्याकडं पण अपेक्षा भरपूर होत्या, परंतु सरकारने काय ठरवलं आणि भविष्यकाळात काहीतरी मोठी जबाबदारी सोलापूरला देण्याची असे काहीतरी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अपेक्षा असतील.
चर्चा चालू आहे मंत्रिमंडळात एकतर दत्तामामा भरणे, त्याचबरोबर चंद्रकांत पाटील, या दोघांपैकी एकाची वर्णी लागण्याची शक्यता आहे.
हो,
आपल्याला काय वाटतं?
जास्त करून जयकुमार गोरेचीच वर्णी लागल, कारण काय त्यांनी पण पहिला इथं येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा इकडं अक्कलकोटमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये काय विकासाचं काम केलं नाही आणि सोलापूरमध्ये मिटिंगला अटेंडसुद्धा होत नव्हते.
मंत्रिमंडळात चर्चा अशी चालू आहे.
3-3 महिने सोलापूरला त्यांनी यायचे नाहीत. म्हणून एक नवीन आशा म्हणून ते आता आपले मान तालुक्याचे जयकुमार गोरे, हां नाही नाही मान तालुका खटाव तालुका मान, हां, तर ते जयकुमार गोरे येतील.
मानतो हा मला
बघू आता काय. आणि अशी बी सत्ता येऊन काय ते ह्यांनी काय विकास करणार नाही. ज्या दिवसापासून सत्ता चालू आहे सत्याच्या दिवशीच आपल्यावर एवढी मोठी परभणीमध्ये घटना घडली, परत आता ते इकडं बीडला सुद्धा एक मोठी घटना घडली आणि मराठावर सुद्धा किंवा मुस्लिम समाज बोलला आणि आपला सोलापूरमध्ये जाळपोळ झाली आणि ह्याने आलं तर काय तर काय काय तर काय चालूच झालेलं आहे.
सोलापूरमध्ये बस जाळण्यात आले,
ह्याने काय विकास काम करणार नाही, फक्त आग लावायचं, भांडणं लावायचं हे काम हे सरकार करणार आहे.
हे असं हे चुकीचं आहे. आनंद नेता जाधव हे पहिल्यापासून कट्टर BJP असून त्याला मध्यमध्ये द्यायला पाहिजे ते काय, आणि त्याने मध्यमध्ये जे थांबते त्यांना सगळ्यांना त्यांनी सहकार्य करतात आणि त्यांना तुम्ही ते त्यांना न देता तुम्ही डावलून दुसऱ्यांना मध्यमध्ये तुम्ही आमदारकीचं हे दिलं, हे चुकीचं आहे.
दिले गेले.
मी ते त्यांनी झाले तर का ठीकच आहे, काय प्रॉब्लेम नाही आपणाला काय, पण हे जे काय जे केलं आहे BJPने हे चुकीचं केलं आहे माझ्या मते बरं का. हां, एक नागरिकाच्या वतीने हे चुकीचं केलं आहे. हां,
मग यापूर्वीचे पालकमंत्री लाभलेत आणि फ्युचरमध्ये पालकमंत्री लाभणार भविष्य काळात, त्यांच्यामध्ये काय फरक जाणवतो आपल्याला?
अहो आमच्या सोलापूरला चांगला पालकमंत्री भेटला नाही आहे अजूनपर्यंत.
भेटलेला नाही आहे, त्याचं कारण काय सांगाल?
हां, नाही भेटला. हां, कारण तिकडचा पालकमंत्री सोलापुरात आणून घालायचा, पर जिल्ह्यातला पालकमंत्री सोलापुरात आणून घालायचा.
कारण काय सांगाल याचं?
हां, आमच्या सोलापुरातला पालकमंत्री आमच्यातला इथं हे करा ना तुम्ही.
आमच्या ह्या जिल्ह्यात तालुक्यातलं रोडं चांगले केले पाहिजे.
दक्षिणमधले शहर.
दक्षिणमधले, शहर दक्षिणमधले काय काय ठिकाणी रोडं खराब आहेत, हे रोडं केली पाहिजे. बाकी काय कामं आता काय नाही, तर आता सगळे झालेले आहेत.
बर,
एवढी कामं करावं आणि एक मंत्री आम्हाला सोलापूर जिल्ह्याचा पाहिजे, चंद्रकांत पाटील.
चंद्रकांत पाटील, याचं कारण काय सांगाल नागरिक म्हणून?
हो, कारण का ते चंद्रकांत पाटील कामं केलेले आहेत पूर्वीपासून, आता बी करू शकेल.
बर बर,
बस.
साहेब, त्यांची वर्णी लागून काही उपयोग नाही आणि पूर्ण सोलापूर जिल्हा नाराज आहे आणि काही भारतीय जनता पार्टी ऑफिससुद्धा बंद आहेत, कारण त्यांना आता पालकमंत्री कुठलं चंद्रकांतदादा पाटील म्हणजे पुण्याला जावं लागेल आम्हाला, दत्तामामा पडले तर याला इंदापूरला जावं लागेल का?
इंदापूर.
अहो, स्थान गोरगरिबांचे कैवारीचे लोक असतात, त्यांना साधं तिकीट द्यायला पैसे नाहीत, बस नाहीत, काय नाहीत, तिथं त्यांना सही घेण्यासाठी तिथं जायला पाहिजे का?
हे चुकीचं दुर्दैव आहे. हे काय आमचं solapur जिल्हा म्हणजे काय पाकिस्तान झाल्यासारखं झालं आहे. आणि डावलं गेलं. अहो, सातारा जिल्ह्यामध्ये जावा, 4-4 मंत्रिपद दिलेत, काही नसताना.
solapur जिल्ह्याला एक बी नाही,
solapur जिल्हा काहीच नाही, याला वालीच कोणीच नाही, असं झालं या विषय.
म्हणजे महायुतीने डावलले गेले आमदारांना असं सांगण्याचा प्रयत्न करत आहात आपण.
मग ते सरकारने त्यांनी वरची सरकार काय केलं ते त्यांनाच माहीत. कारण सोलापूरलाच काय डावललं आहे, आम्ही पाकिस्तानमध्ये आहे का? हे असं विषय चर्चेतच आहे.
आतापर्यंत solapur जिल्ह्याला अनेक पालकमंत्री लागलेत, महाविकास आघाडीकडून जितेंद्र आव्हाड, दत्तमामा भरणे.
आतापर्यंत जे पालकमंत्री लागलेत, एकमेव पालकमंत्रीचं सर्वात काम झालेलं म्हणजे विजयकुमार देशमुख मालक.
याचं कारण काय सांगाल तुम्ही?
कारण ते स्थानिक असल्यामुळे इथं लवकर काम झालेत. ते दत्तामामा भरणे आले, 4 दिवस आले, 2 दिवस गेले. आणि चंद्रकांतदादा पाटील आले, ते वक्तव्य केले काहीतरी, शाही पेक झाले, त्यांनी गेले.
जितेंद्र आव्हाड पण होते.
त्यांनी बी होते, त्यांनी आले गेले, त्यांना नाव बी माहीत नाही कोणाला पालकमंत्री आहेत म्हणून.
बर,
असल्या लोकांना पालकमंत्री केलेत. अहो, स्थानिक सोडून तुम्ही दुसऱ्याला का बरं करताय?
आता भविष्यकाळात जो कोणी नवा चेहरा असेल पालकमंत्री solapur जिल्ह्याचा आपला, तर त्यांच्याकडे एक नागरिक म्हणून कोणती अपेक्षा ठेवाल आपण सोलापूरच्या विकासासाठी?
हां, त्यांच्यावर जो पालकमंत्री आता देईल तो म्हणजे त्यांच्यावर काही अपेक्षा ठेवण्यासारखंच नाही, कारण जनता वैतागून गेलाय आणि पूर्ण जनता नाराजी आहेत.
नाहीच.
आणि पुढच्या वेळी काय तर करून दाखवेल जनता. जनता हा जनार्दन आहे, ते पैशावर राजकारण चालत नाही.
नागरिक विजयकुमार देशमुख जे आपले उत्तरचे आमदार आहेत, तिथले त्यांचे समर्थक, त्याचबरोबर उत्तरमधील जे नागरिक आहेत त्यांच्यामध्ये अशी चर्चा चालू होती मागील 2-3 दिवसामध्ये की आमच्या दादांना पालकमंत्री पद न दिल्यामुळे आम्ही निवेदन देऊया जिल्हाधिकाऱ्यांना, त्याचबरोबर आम्ही आंदोलनही करूयात.
हां हां हां
या बाबतीत आपल्यासोबत काय चर्चा वगैरे?
मग ते मालक जसं बोलेल ते त्यांच्या पाठीमागं पूर्ण आपण ते त्यांचा मतदारसंघ सोडा, पूर्ण solapur जिल्हा त्यांच्या पाठीमागं राहील.
बरं,
हां, आणि कुणालाही देऊ दे, स्थानिक लोकांना द्या, पहिला प्राधान्य द्या आमच्या लोकांना. हो, ते निवडून दिले म्हणजे काय, आता त्यांना ह्यांना आमदार केलं म्हणजे त्यांचे पालकमंत्री त्यांच्या घरी जाऊ का सही करायला?
आतापर्यंत सोलापुराला स्वातंत्र्य काळापासून निवडणूक झाल्यापासून आतापर्यंत अनेक पालकमंत्री लाभलेले आहेत.
हां. हम्म. हम्म.
कुठल्या पालकमंत्र्याचं कार्यप्रणाली आपल्याला चांगली वाटते,
आता बघा, सोलापुरामध्ये चांगलं पालकमंत्री म्हटल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील एक चांगलं काम केलेलं आहे.
त्याचं कारण उदाहरण सहित?
उदाहरणं म्हणजे तो थोड्या दिवसासाठी होते, ते थोड्या दिवसामध्ये स्मार्ट सिटीचं काम आणले, थोडंफार ते काम पण केले. महानगरपालिकेमधले जे जे आहेत ते म्हणजे आता तर प्रशासन आहे महानगरपालिकेवरती, सगळे खाल्लेले आहेत, अधिकारी लोक पूर्ण खातेत. आणि तिथं महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर आपलं कुठलं काम असेल, जरा आडनावामध्ये मिस्टेक असेल, कुठं काय मिस्टेक असेल, सरळ सरळ पैसे मागतात. काय सरळ सरळ. आणि त्यांचे अधिकाऱ्यांचे नावं पण मी सांगू शकतो, पण आता तुमच्यासमोर मी बोलू शकत.
कुणाकेच का अशीना पालकमंत्री कोणी असलं तरी सोलापूर जिल्ह्याचा विकासासाठी त्यांनी प्रयत्न करणारच असतात, कारण मंत्री म्हटलं तर पालकत्व स्वीकारल्यानंतर ते करावंच लागतं.
करणं योग्यच आहे कार्य.
परंतु आम्हाला तर वाटते दत्तमामा जर केले तर बरं होईल, कारण आपल्या इंदापूरचे असल्यामुळं त्यांनी पहिल्यांदा इथं पालकमंत्रीपद भोगले, त्यांच्या माध्यमातून विकास झालेला आहे आणि त्यांचा संबंध सचिनदादाशी असू द्या, बापूशी अशा भाजपवाल्यांच्या महायुतीवाल्यांबरोबर चांगला संबंध आहेत आणि एक शांत स्वभावी संयमी माणूस आहे, त्यांनी झालं तर चांगलंच होईल.
आपण अक्कलकोट मतदारसंघातील एक नागरिक आहात, बरोबर?
हो हो.
मग अक्कलकोट मतदारसंघातील कोणती समस्या ही नव पद्धतीने पुढे येत आहे आणि ते मार्गी लागणार का या काळात?
नाही, अक्कलकोट तालुक्यामध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये समस्या भरपूर होते, परंतु माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी जेव्हापासून 5 पंचवार्षिकमध्ये निवडून आले आणि महाविकास आघाडीची सत्ता होते आणि 2.5 वर्ष कोरोनामध्ये गेले, जेव्हापासून महायुतीची सरकार आली तेव्हापासून अक्कलकोट तालुक्यामधले 80% प्रश्न विल्हेवाट लावलेले आहेत. रस्त्याचं असू द्या, पाण्याचं असू द्या, परंतु दादांकडनं आता भविष्यकाळात एकच अपेक्षा आहे की फडणवीस साहेबांचे एकदम विश्वासू कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळं आपल्याला जे पाणी प्रश्न आहे, उजनीचं पाणी देगाव कालव्याच्या एक्सप्रेस माध्यमातून आपल्याला येत होतं आणि ते पाणी आता जसं परवाच आलं तसं कायमस्वरूपी दादांनी तिथं आपलं वजन वापरून कायमस्वरूपी सोडण्याचा प्रयत्न करावा आणि अक्कलकोटवासियांचं ताण भागावं एवढंच अपेक्षा आहे.
या
नाही नाही, पालकमंत्री म्हणजे काय, हे आजपर्यंत कोण पालकमंत्री इथलं काय फायदा केलेला नाही, एक सुद्धा मिटिंग अटेंड करत नाही आणि कितीतरी प्रश्न प्रलंबित पडलेले आहे तिथं. होटगीला आता बघा जे उद्योग व्यवसाय होणार होते आणि तिथं आपलं NTPC आहे, परत आता का फक्त ते सुभाष देशमुख तिथं येतात, उत्तरमध्ये आपला दक्षिण सोलापूरमध्ये येत आहे आणि तिथंसुद्धा काय विकास झालेला नाही, फक्त मताची चोरी करून हे लोक निवडून आलेले आहेत.
आता चिरोकर निवडून आले,
हां, EVM घोटाळा
ते कशाच्या आधारे आपण सांगाल?
100% EVM पूर्ण देशात चालू आहे. ज्या दिवशी यांची मंत्रिमंडळाची शपथ होती त्यावेळेसच आमच्या आंबेडकर युथ असोसिएशनचा आणि कृती समिती सुद्धा EVM कृती EVM हटाव देश बचाव कृती समिती सुद्धा स्थापन केलेली. उत्तमभाई नवघरे याचा आवाज सोलापूरमध्ये उचलले. ज्या दिवशी ते शपथविधी होती त्या दिवशीच इथं आपल्या सोलापूरमध्ये एक मोठा धमाकूळ झाला, एक मोठं आंदोलन झाला.
एक मागणी काय ठेवणार तुम्ही एक नागरिक म्हणून, जे आपले आता मंत्रिमंडळात मंत्री झालेले आहेत किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत उपमुख्यमंत्री, त्यांच्याकडे मागणी काय ठेवणार?
हां हां नाही, देवेंद्र फडणवीस हे चांगले नेते आहेत, त्याबद्दल काय प्रॉब्लेमच नाही, धन्यवाद त्यांना आणि त्यांना शुभेच्छा पण आहे. काय पण जे काय हे इथं चाललंय सोलापूरला, चांगला मंत्री मिळालेला नाही आहे. हां,
कशा प्रकारचा पालकमंत्री असावा सोलापूरचा, आपली काय अपेक्षा?
आपल्या सोलापूरचा पालकमंत्री पाहिजे, आपला स्थायिक पाहिजे, हां स्थानिक पाहिजे, तोच खरा आपला सोलापूरचा विकास करेल.
स्थानिक.
काय पर जिल्ह्यातले मंत्री तुम्ही इथं हे केलं ना, ते योग्य होत नाही, विकास करू शकणार नाही आहे.
तो विकास करू शकणार नाही. ठीक. स्थानिक आमदाराला पालकमंत्री पद न दिल्यामुळे आता भविष्यकाळात कोणकोणत्या अडचणी सोलापूरकरांना येणार आहेत?
भरपूर अडचण येणार आहेत. पाणी प्रश्न आहे आणि उद्योग खाता आहेत, काय काय सगळ्याच अडचणीत येणार. एखादा भाऊ गरीब असेल त्याला पालकमंत्रीचं सही पाहिजे म्हटलं तर कुठं जाणार?
रोजगारीचा प्रश्न सोलापूर जिल्ह्यात मागील अनेक जिल्ह्यापासून वाढत आहे.
हां,
हे प्रश्न सोडवतील का पालकमंत्री रोजगारीचा प्रश्न?
रोजगारीचा प्रश्न कोणी सोडत नाही. स्थानिकचा जो पालकमंत्री असेल तो सोडू शकतो आणि स्थानिकचा आमदारही सोडू शकतो. आणि बाहेरचं येऊन कोण काय काम करत नाही, त्यांच्या त्यांचा मतदारसंघ त्यांनी करणार आणि आपला मतदारसंघ वंचितच ठेवणार.
सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक वर्षापासून बेरोजगारीचा प्रश्न हे नव्या नव्याने वाढत आहे. मग हे भविष्यकाळात सुटेल का किंवा याची कमतरता होईल का?
हो, 100% देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये महायुती सरकार बहुमताने सत्तेला आहे. आता मंद्रुपचं MIDC असू दे, कुंभारीपाशी MIDC असू दे, त्यामुळे हे पाचही आमदार आणि महायुतीमधले सर्व घटकातले जे महायुतीमध्ये निवडून आले सर्वांनी मिळून जर एकजुटीने प्रयत्न केला तर 100% सोलापूरची बेरोजगारी सुटील आम्हाला अपेक्षा आहे.